नापाक पाकने भारतावरती केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध जगभरामध्ये होत असतानाच त्याला प्रत्युत्तर देणं असं तमाम भारतवासियांच्या मनातली प्रचंड इच्छा त्या ठिकाणी होती. देशाचे अत्यंत करारी पंतप्रधान राजनाथ सिंगजी, अमितभाई या सर्वांनी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिन्ही संरक्षण दलाचे प्रमुख, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांनी जी काय कारवाई केली त्याच्यामुळे प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आनंद आहेच, पण वाकड्या नजरेने आपल्या देशाकडे बघण्याची कोणाची हिंमत होणार नाही अशी कार्यवाही पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांचे ऋण या ठिकाणी व्यक्त करतो.
त्या कारवाईतली महत्वाची बाब अशी होती की कुठल्याही प्रकारे सिव्हिलियन्सला त्रास न होता केवळ अतिरेक्यांचे ते अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केले.
अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केले.
शेवटी आपण सर्वजण मानवतावादाचा दृष्टिकोन ठेवत असतो आणि जे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करण्याची जी विकृत मनोवृत्ती दाखवली ती विकृत मनोवृत्ती ठेचून काढण्याची आवश्यकता होती. अशा वेळेला निष्पाप नागरिकांना त्रास होणार नाही हे भारताने दाखवलेलं औदार्य म्हणा, राजकीय मुत्सद्देगिरी म्हणा किंवा दाखवलेले विचार म्हणा, हे संबंध जगासाठी महत्त्वाचे आहेत. पण पहलगाममध्ये मृत्युमुखी पडलेले सगळे निष्पाप पर्यटक त्या ठिकाणी होते आणि ज्या वेळेला निष्पाप कुठल्याही देशातल्या नागरिकांच्या वरती अतिरेक्यांच्याकडनं हल्ला होत असतो त्याच्या तीव्र पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटत असतात. मला असं वाटतं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाने जे या साऱ्या गोष्टीचं प्रत्युत्तर उत्तर दिलं आहे त्याला माझा सलाम.
ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर चवताळलेल्या पाकने मात्र एलओसी वरती अंधाधुंद पद्धतीने गोळीबार जो आहे तो सुरू केलेला आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारत भारतीय सैन्य देखील त्याच पद्धतीने प्रत्युत्तर देते.
एक आपण मुंहतोड जबाब दिलेला आहे, पाकची हिंमत नाही अधिक काय करण्याची. आपलं सारं सैन्यदल जे वाचतोय आपण पाहतोय त्याच्यावरनं विश्वास आहे या प्रत्येक गोष्टीचं कितीतरी अधिक पटीने उत्तर देण्यासाठी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपली सगळी संरक्षण व्यवस्था सज्ज आहे.
माजी सैन्य प्रमुख मनोज नरवणे असं म्हणतात, पिक्चर अभी बाकी है.
खरं आहे ते जे म्हणतात, कारण त्यांचा दीर्घकाळातला संरक्षण क्षेत्रातला अनुभव आहे, त्यांनी देशाचं संरक्षण क्षेत्राचं नेतृत्व केलेलं आहे, त्यामुळे ते जे सांगतात ते बरोबर.